शिवसेना आणि टोकरे फाउंडेशन आयोजित भव्य दहीहंडी उत्सव दोन हजार पंचवीस, शनिवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वेळ सायंकाळी पाच वाजता, छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मण आळी, नेरळ येथे. आयोजक श्री सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, माजी अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना.
सुधाकर घारे फाउंडेशन आणि कर्जत तालुका अजित पवार गट राष्ट्रवादी महिला काँग्रेस यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित श्रावणसरी समूह नृत्य स्पर्धा दोन हजार पंचवीस हा भव्य सांस्कृतिक सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. पावसाळ्याच्या श्रावण महिन्यातील सणासुदीच्या वातावरणात रंगलेला हा कार्यक्रम महिलांच्या कलागुणांचा खरा मेळावा ठरला. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरल्या झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांमधील कलाकार. तुला जपणार आहे मालिकेतील मनवा म्हणजेच ऋचा गायकवाड, सहकुटुंब सहपरिवार मालिकेतील अंजी म्हणजेच कोमल कुंभार यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला एक वेगळीच रंगत आली. प्रेक्षकांनी कलाकारांचे उत्स्फूर्त स्वागत केले. या स्पर्धेत एकूण एकवीस महिला ग्रुपने सहभाग नोंदवून विविध लोककला, धार्मिक आणि ऐतिहासिक विषयांवर देखणे सादरीकरण केले. त्यामध्ये ठळक सादरीकरणे कल्पतरू सखी हलवली कर्जत कोळीगीत सादरीकरण, जय अंबे भवानी मंडळ भिसेगाव मंगळागौरी उत्सव, नेरळ राजेंद्र गुरुनगर महिला मंडळ शिवराज्याभिषेक, वा हवाई ग्रुप हलवली काळी माता, राणी लक्ष्मीबाई नालंदेवाडी आदिवासी ग्रुप आदिवासी परंपरेवर आधारित सादरीकरण. कठीण स्पर्धेतून अनेक ग्रुपने आपले सादरीकरण उत्कृष्ट सादर करत पारितोषिके पटकावली. यामध्ये मानाची पैठणी आणि नथ हा विशेष सन्मान विद्या विजय शिर्के सांडशी यांना बहाल करण्यात आला. सुधाकर घारे यांनी या निमित्ताने महिलांना कलागुण सादर करण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याचा आनंद व्यक्त केला. महिलांनी आपल्या कला, परंपरा आणि सांस्कृतिक वारसा जपण्याबरोबरच पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवला पाहिजे असे ते म्हणाले. या कार्यक्रमास अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे स्थानिक नेते, कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे कार्यक्रमाला एक मेजवानीसारखे स्वरूप आले होते. या श्रावणसरी मंगळागौर कार्यक्रम राष्ट्रवादी महिला तालुका अध्यक्षा ॲडव्होकेट रंजना धुळे आणि त्यांच्या महिला पदाधिकाऱ्यांनी यशस्वी पार पाडला. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.